श्री स्वामी समर्थ. सगळ्यात विषारी कुंभ राशीचे गुण आजच जाणून घ्या. कुंभ राशी हे 12 राशीतून 11वी रास आहे. ही वायुतत्व राशी आहे. कुंभ राशीमध्ये तर्कशक्ती, संवाद कौशल्य, नवीन कल्पनांची देवाणघेवाण करण्याची शक्ती असते. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे. कुंभ राशीच्या व्यक्ती स्वाभिमानी, स्वातंत्र्यप्रिय, नव्या कल्पनांसाठी प्रसिद्ध असतात.
तांत्रिक, वैज्ञानिक आणि सामाजिक क्षेत्रात नाविन्यपूर्ण योगदान देणारे असतात. कुंभ राशीचे काही टॉक्सिक गुणधर्म पुढीलप्रमाणे असू शकतात. नंबर 1, अतिशय विचित्र आणि असामान्य विचारसरणी. समाजाच्या मुख्य प्रवाहापेक्षा वेगळे विचार असल्याने त्यांना समजणे समाजाला कठीण होते. नंबर 2, स्वतःच्या मनावर ठाम हट्टी. ही लोक स्वतःच्या मतावर इतके ठाम असतात की इतरांचे ऐकतच नाही. नंबर 3, अत्यंत स्वातंत्र्यवृत्ती. कुणावरही अवलंबून राहत नाही, त्यामुळे जवळच्या लोकांना ते दूर ठेवतात. नंबर 4, गुप्त व रहस्यमय स्वभाव. मनात काय चाललेलं आहे ते सहज कळत नाही. नंबर 5, बंडखोर आणि नियम तोडणारे. नियम मोडण्यात आणि वेगळे वागण्याचा आनंद घेतात. नंबर 6, संबंध टिकवण्यात अपयशी. मित्र, शेजारी किंवा जोडीदारासोबत दुरावा निर्माण होतो. नंबर 7, स्वतःच्या प्राधान्यावर भर देणारे. अनेकदा स्वतःच्या आनंदासाठीच वागतात. नंबर 8, संवेदनाशीलतेचा अभाव. इतरांच्या भावना ओळखण्यात कमी पडतात. नंबर 9, अतिशहाणपणेचा वाव असणे. प्रत्येक गोष्ट त्यांनाच माहीत आहे असं समजतात. नंबर 10, वास्तव्यापेक्षा कल्पनेत रमणारे. प्रत्यक्ष कृती करण्याऐवजी स्वप्नामध्ये जास्त वेळ घालतात. नंबर 11, धोका पत्करण्याची अतिरेक प्रवृत्ती. जोखीम घेण्यात काही गैर वाटत नाही. नंबर 12, अर्धवट स्वभाव. एखादी गोष्ट सुरुवातीला उत्साहाने करतात, नंतर कंटाळतात. नंबर 13, नात्यामध्ये थंड वागणूक. अतिशय कमी वेळा प्रेमळ आणि जिव्हाळ्याने वागतात. नंबर 14, लाजाळू किंवा एकलकोंडे होऊ शकतात. सामाजिक आयुष्यातून कधीही निघून जातात. नंबर 15, प्रभाव टाकण्याची अतिरिक्त इच्छा. लोकांनी आपल्याला विशेष समजावे अशी इच्छा असते. नंबर 16, गोंधळात टाकण्याची सवय. मुद्दाम गोंधळात टाकणारे प्रश्न विचारतात. नंबर 17, अतिशय वेगळी आवडनिवड. इतरांना अवघड वाटेल अशा विचित्र गोष्टीमध्ये इंटरेस्ट घेतात. नंबर 18, व्यक्तिगत स्पेससाठी नातेसंबंध बळी पडतात. स्वतःच्या स्वातंत्र्यासाठी जवळच्या व्यक्तींना सहज दुरावतात.
हे गुण कुंभ राशीच्या काही व्यक्तीमध्येच आढळू शकतात. हे प्रत्येकालाच लागू होत नाही. कुंभ राशीचे काही सकारात्मक गुण. कुंभ राशीच्या व्यक्तीमध्ये काही प्रेरणादायी आणि अद्भुत गुण आहेत. नंबर 1, सौजन्यशीलता. नाविन्यपूर्ण कल्पना आणि नवीन गोष्टीची आवड असते. नंबर 2, बौद्धिक क्षमता. नवे विचार करण्याची आणि समस्यावर नवीन उपाय शोधण्याची क्षमता असते. नंबर 3, समाजहिताची भावना. लोकांसाठी काहीतरी करण्याची आणि सामाजिक बदल घडवण्याची प्रवृत्ती असते. नंबर 4, स्वातंत्र्य विचारसरणी. कोणत्याही गोष्टीला स्वातंत्र्य दृष्टिकोनातून पाहतात. नंबर 5, शांत आणि संयमी स्वभाव. गरज नसताना नाटकीपणा आणि राग न दाखवणारे. नंबर 6, मैत्रीपूर्ण स्वभाव. मित्रमंडळीमध्ये लोकप्रिय असतात आणि संबंध चांगले ठेवतात. नंबर 7, अतिशय वेगळे आणि अनोखी व्यक्तिमत्व. टिपिकल आणि सरधोपट वागणुकीपेक्षा वेगळे राहण्यास पसंत करतात. नंबर 8, सुस्पष्ट आणि स्पष्ट विचारधारणा. सत्य आणि तथ्यावर आधारित निर्णय घेतात. नंबर 9, दूरदृष्टी. भविष्यातील शक्यता आणि संधी ओळखण्याची ताकद असते. नंबर 10, उत्स्फूर्त आणि आनंदी वृत्ती. कोणत्याही परिस्थितीमध्ये सकारात्मक विचार ठेवण्याची ताकद असते. असे असतात कुंभ राशीचे व्यक्ती. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.